नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. राज्यातील प्रमुख विरोधी पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी आज पुन्हा एकदा राज्य निवडणूक आयुक्तांची भेट घेऊन मतदार यादी आणि बोगस नावावरून आगामी निवडणुकांच्या अनुषंगाने विविध मुद्द्यांवर संवाद साधला. मतदार यादी संदर्भातील घोळ संपुष्टात आल्याशिवाय आगामी निवडणुका घेऊ नका अशी मागणी या नेत्यांनी केली आहे. तर पत्रकार परिषदेत जयंत पाटील, राज ठाकरे, बाळासाहेब थोरात आणि उद्धव ठाकरे यांनी मतदार यादीतील घोळ आणि निवडणूक आयोगाच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित करत निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली आहे. सर्व राजकीय पक्ष एकत्र आले आहेत. मी तर म्हणतोय इलेक्शन असं घ्यायचं असेल तर इलेक्शन न घेता सिलेक्शन करून टाका, पण आम्ही हुकुमशाही सहन करणार नाही. राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगाला बाप कोण असा सवाल उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला आहे.
एकेका व्यक्तीचं नाव चार चार ठिकाणी आहे, एका जागेवरती 200-200 नावं नोंदलेत. हा सगळा लोकशाहीचा खेळ खंडोबा चाललाय. दोन्ही निवडणूक आयुक्तांना आम्ही सांगितले की एक तर इलेक्शन म्हणजे निवडणूक घ्यायची असेल तर ती निष्पक्षपातीपणाने झाली पाहिजे, नाहीतर इलेक्शनपेक्षा सिलेक्शन करून मोकळे व्हा.
महाविकास आघाडीसह मनसे आणि इतर विरोधी पक्षातील शिष्टमंडळांची पुन्हा राज्य निवडणूक आयुक्त आणि राज्य निवडणूक मुख्य अधिकारी यांच्यासोबत बैठक झाली. त्यानंतर पत्रकार परिषदेत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. राजकीय पक्षाचं समाधान होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका अशी मागणी राज ठाकरेंनी केली. महायुतीच्या 232 जागा निवडून आल्यानंतरही सन्नाटा होता, निवडून आलेल्यांनाही धक्का होता. ही कोणती निवडणूक असंही राज ठाकरे यांनी सांगितले.
निवडणुकीच्या यादीतले घोळ दोन्ही राज्य आणि केंद्रीय निवडणूक आयोगातल्या प्रतिनिधींना आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत. ते सुधारले पाहिजेत आणि ते सुधारून विरोधी पक्षाचं समाधान झालं पाहिजे, सत्ताधारी पक्षाचं समाधान झालं पाहिजे, कोणाचंही. परंतु जे निवडणुका लढवतात मला असं वाटतं त्या राजकीय पक्षाचं समाधान झाल्याशिवाय त्यांनी निवडणुका घेऊ नयेत आणि ही अत्यंत आमची रास्त मागणी आहे, याच्यात काहीच गैर नाही आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या पक्षाचे नेते जयंत पाटील यांनी बैठकीत म्हटलं की मतदार यादीतील मतदारांचे मोठ्या प्रमाणावर पत्ते अपूर्ण आहेत, काही प्रमाणे चुकीचे टाकलेले आहेत आणि त्याचप्रमाणे मतदार यादीत असलेल्या पत्त्यावर तो मतदार राहत नाही. त्यातील काही उदाहरणं त्यांनी दिली आहेत. तर त्यामध्ये मुरबाड मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक 8 मध्ये पारशी मतदारांचा एक घर आहे, तिथे 400 मतदार आहेत. अनेक घराच्या चुकीच्या नोंदी आहेत किंवा चुकीचे पत्ते दिले आहेत. राज्य किंवा केंद्राच्या हातात ही यंत्रणा नसून बाहेरूनच कोणीतरी हे चालवतंय असा आमचा विश्वास बसला असल्याचंही जयंत पाटील यांनी म्हटलंय.
मुरबाड मतदारसंघामध्ये, त्या मुरबाड मतदारसंघामध्ये बूथ क्रमांक 8 मध्ये 400 मतदारांचं एक घर आहे, 400 मतदार आहेत की ज्यांच्या घरासमोर फक्त डॅश आहे, म्हणजे घर नंबर डॅश आहे. बडनेरा विधानसभा मतदारसंघ बूथ नंबर 211 वरती 450 मतदारांचं घर क्रमांक 0 लिहिलेलं आहे. कामठी विधानसभामध्ये देखील 867 मतदारांचं घर निरंक आहे, घर नंबरच नाही. बऱ्याच ठिकाणी दुबार मतदार नोंदवण्यात आलेले आहेत, म्हणजे एका व्यक्तीला 8-8, 5-5, 4-4 वेळा मतदानाचा हक्क दिलेला आहे.
विरोधी पक्षनेत्यांच्या शिष्टमंडळाने आज राज्य निवडणूक आयोगाच्या प्रतिनिधींची भेट घेत मतदान यादीतील त्रुटी दाखवून दिल्यात. तसेच या सर्व त्रुटी दूर होईपर्यंत निवडणुका आणखी 6 महिने पुढे ढकलाव्यात अशी मागणी देखील यावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधी पक्षांवर जोरदार हल्लाबोल करत म्हटलं आहे. इतके कन्फ्युजक विरोधक मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिले नाहीयेत. इतके मोठे मोठे लोक, त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कायदा काय आहे हे देखील माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण मला वाटतं त्यांना सर्व माहिती आहे. पण केवळ आपण निवडणूक हरलो तर यासाठी ते आधीच कारणं शोधून काढतायत, अशी खोचक टीका यावेळी फडणवीस यांनी विरोधकांवर केली आहे.
इतके कन्फ्युज्ड विरोधक मी माझ्या जीवनात बघितलेले नाहीत आणि इतके मोठे मोठे लोक हे सगळे, त्यांना कोणाकडे गेलं पाहिजे, कायदा काय आहे, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की नाही मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की त्यांना सगळं माहिती आहे. केवळ परसेप्शन क्रिएट करण्याकरता, निवडणुकीत आपण हारलो तर आधीच परसेप्शन क्रिएट करण्याकरता ते करतायत.
Maharashtra शासनातर्फे सामाजिक न्याय विभागामार्फत पीपल्स एज्युकेशन सोसायटीला 500 कोटींचा निधी मंजूर झालाय. मुंबई आणि संभाजीनगर इथल्या PES अंतर्गत असलेल्या महाविद्यालये, शाळा आणि वसतिगृहांच्या जीर्णोद्धारासाठी हा निधी मंजूर करण्यात आला असून या निर्णयाने अनुसूचित जातीतील होतकरू विद्यार्थ्यांना खूप मोठा दिलासा मिळालाय. शतकानुशतके शिक्षणापासून वंचित असणाऱ्या समाजाला बाबासाहेब आंबेडकरांनी कठोर संघर्षाने शिक्षणाचा अधिकार मिळवून दिला. त्यामुळे या संधीचं सोनं करणाऱ्या IAS अधिकारी हर्षदीप कांबळे यांचं हा निधी मिळवून देण्यात खूप मोठं योगदान आहे. लोकप्रिय चित्रपट तथा महाभारतातील कर्णाची भूमिका अजरामर करणारे अभिनेते पंकज धीर यांचे वयाच्या 68व्या वर्षी निधन झाले. ते कर्करोगाशी झुंजत होते. अखेर 15 ऑक्टोबरला त्यांची प्राणज्योत मालवली आहे. पंकज हे महाभारतातील कर्णाच्या भूमिकेसाठी खूप प्रसिद्ध होते. आजही त्यांची ही कर्णाची भूमिका प्रेक्षकांच्या मनात आहे. प्रेक्षकांनी या भूमिकेला भरभरून प्रेम दिलं. त्यांनी केवळ टेलिव्हिजनवरच नव्हे तर चित्रपटांमध्येही अनेक चांगल्या भूमिका साकारल्या आहेत. त्यांच्या निधनाने चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहायला विसरू नका Awaaz India Marathi.